नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा झी टी व्ही एकशे ब्याण्णव यूट्यूब चॅनलमध्ये. आज बाबा आणि आजी सुंदर असा अभंग म्हणणार आहेत. अभंग आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा अभंग कसा वाटला. तर चला आपण अभंगाला सुरुवात करूया.
भरला तुझा दरबार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार, भरला तुझा दरबार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार. मुक्ताबाई माळीन झाली, मुक्ताबाई माळीन झाली, गुंफी फुलांचा हार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार, भरला तुझा दरबार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार. सोपान काका निवृत्ती बंधू, सोपान काका निवृत्ती बंधू, एवढा करा उपकार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार, भरला तुझा दरबार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार,
भरला तुझा
दरबार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार. गोपालपुरी काला होतो, गोपालपुरी काला होतो, लाया वाटीती पार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार, भरला तुझा दरबार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार. तू का
सांगे अवघ्या लोकांना,
तू का सांगे अवघ्या लोकाला, किरीटी काढती फार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार, भरला तुझा दरबार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार.